36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
तिवसा तालुक्यातील श्री.क्षेत्र कौंडण्यपूर येथील माता रुक्मिणी देवस्थान परिसराबाहेर नदीच्या पुलाकाठीचे तसेच मंदिराकडे जाणाऱ्या सिमेंट कॉन्क्रीट रस्त्यावरच्या यात्रेसाठी जागा प्लॉट पाडून व आखणी करून दिलेल्या दुकानाची जागा पंचायत समिती येथील संबंधित अधिकारी यांच्या पाहणीमध्ये कौंडण्यपूर ग्रामपंचायत अधिकारी यांनी बाहेर जिल्ह्यातील तसेच बाहेर गावातील दुकानदारांकडून दुकान भाडे वसुली केली आहे व पावती दिली नाही असे कौंडण्यपूर येथील यात्रेसाठी आलेले दुकानदार यांचं म्हणणं आहे. तसेच प्लॉटची जागा साफ स्वच्छ करून दिली नाही. गावामध्ये गवत, केर कचरा, पाण्याचे खड्डे भरले, जागा गवत काळे साफ करून दिली नाही आहे. दुकान भाडे घेऊन सुविधा नाही आहे पाण्याची आणि इलेक्ट्रिक, तसेच रस्त्यावर फलक, बॅनर, वाहन पार्किंगचे, तसेच कौंडण्यपूर गावाकडून मंदिराकडे येणाऱ्या नाल्यांची स्वच्छता नाही आहे. केर कचरा, प्लॅस्टिक पिशव्या, सांडपाणी, नाल्यांचा उपसा नाही आहे. कौंडण्यपूर गावामध्ये स्वच्छतेकडे संबंधित अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष आहे. कौंडण्यपूर येथील यात्रेमध्ये काही काळ दुकानदारांकडून परभाडे पैसे घेऊन पावती न मिळाल्याचा प्रकार, त्याचप्रमाणे दुकानदारांना दुकान लावण्यासाठी जे नियोजित जागा दिली जाते त्या जागेची साफसफाई न करून देता त्यांना या कंडिशनमध्ये दुकान जागा, दुकानाची जागा दिलेली आहे आणि दुकान लावायचं आहे तर लावा, नाही तर दुसरे दुकानाची जागा घ्यायला तयार आहे. या कंडिशनवर त्यांना जागा देण्यात आली आहे. परंतु संबंधित यात्रेसाठी जागा स्वच्छ करून देण्याचा ठेका ज्या कोणा व्यक्तीला देण्यात आला असून त्यांनी ती जागा दुकानदारांना स्वच्छ व व्यवस्थित करून दिली पाहिजे असं काही दुकानदारांचं म्हणणं आहे. तसेच हरासामध्ये या नावाखाली गावातील काही लोक आपली मनमानी कारभार करून हरास या प्रक्रियेमध्ये हस्तक्षेप करून आणि अधिकाऱ्यांच्या सहकार्यांची दुकान कोणाला द्यायचे हे नियोजन ठरत होते. तसेच कोणी पावती मागितली असता पावती मिळून जाईल असं म्हटलेलं आहे. ॲडजस्टमेंट करून देतो तुमच्या दुकानाची. तसेच इच्छुक काट्याची आणि घाणेरड्या पाण्याचं साम्राज्य दिसून येते. त्याचबरोबर साफसफाईसुद्धा व्यवस्थित केली नाही हे निदर्शनास येत आहे.
न्यूज G9 महाराष्ट्रमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण तिवसा तालुका येथील कौंडण्यपूर या श्री.क्षेत्र कौडण्यपूर या ठिकाणावर आले असून येथील दुकान व काही दुकानदारांची समस्या जाणून घेऊया व या ठिकाणावर स्वच्छ.
तालुका तिवसा, जिल्हा अमरावती.
समस्या काय तुमच्या गावामध्ये नेमक्या?
समस्या म्हणजे घाण नेहमीच राहते. त्या नाल्या बदबद भरल्या राहते, याच्यावर लक्ष देत नाही, दुर्लक्ष आहे. मंदिरात नाही आहे.
प्रशासनाचे लक्ष आहे की नाही? तुम्ही तक्रार वगैरे अर्ज वगैरे केला होता किंवा तोंडी सांगितलं होतं का?
तोंडी सांगितलं बरेचदा.
बरेचदा.
हां.
यामध्ये कोणाला रोगराई वगैरे होते की नाही होत या गावात?
वा वा होते ना.
मग त्या गावातली काही जनता ग्रामपंचायतीला कळवते की नाही कळवते?
कळवते, पण हेच कामं करत नाही, हे दुर्लक्ष करते, त्याच्यावर लक्षच नाही आमचं.
आणि तुमची नाली कोणती आहे?
नाली
मोठी नाली आहे गावाची नाही?
हो, मेन नाली आहे. आणि मंदिराच्या परिसरातही तसंच आहे. तीर्थक्षेत्राचं गाव आहे, नेहमीच लोक येते. घाण पाना निरे खडे गोटे ते सारे ढिगारे पडले आहे. रोडनं सांडपाणी होऊन राहिलं आहे.
तुमचं म्हणणं आहे की स्वच्छतेकडे लक्ष देण्यात यावं, है ना?
हा.
गावकऱ्याचे म्हणणं असं आहे.
हा हो.
संडास लावायला पाहिजे.
शासनाने हे करावं त्याच्यावर.
याकरता गावकरी म्हणून काय करावं?
या हे शासनाला समजायला पाहिजे काय केलं पाहिजे बा. सांगू नये ना, म्हणजे दुर्लक्ष करणं म्हणजे हे बरं.
तुमचं नाव काय?
शुभम वैरागडे.
शुभम भाऊ वैरागडे. वार्ड नंबर क्रमांक किती आहे?
वार्ड नंबर क्रमांक 2.
हां, इथं काय समस्या आहे नालीची?
इथं नालीची समस्या आहे. ज्यांना सांगितलं होतं त्यांना त्यांचं काही हे नाही आहे.
तुम्ही कोणाला सांगितलं? ग्रामपंचायत सदस्यांना सांगितलं आहे का?
ग्रामपंचायतला सदस्यांना सांगितलं, कंप्लेंट पण दिली आहे, पण त्यांना काही हे केलं नाही, लक्ष दिलं नाही तिथं.
आणि किती दिवसापासून नाली उपसली नाही आहे?
एक महिना झाला.
एक महिना कंप्लीट झाला नाली उपसून.
हो का? आज कार्यक्रम आहे तुमच्या कौंडण्यपूरमध्ये कार्तिक पौर्णिमेनिमित्त व तुमच्या गल्लीमध्ये खूप कचरा गाडी दिसत आहे.
काहीच हे नाही, साफ नाही. इथपर्यंत पाणी येतात त्याच्या नदीच्या याच्यात.
आता हे समजा
पण काहीच हे नाही, त्यांचं काही हे नाही, लक्ष नाही, काहीच नाही. कंप्लेंट देऊन हे झाली आहे आमची.
तुमच्या गावामध्ये मोठी नाली आहे की दुसरी आहे?
नाही नाही, हेच नाही.
हेच नाली आहे पूर्ण. आणि हे बंद करून आहे म्हणजे पाणी पास करून आहे?
पाणी पास त्यानं चेकच नाही केलं ना, तर काय होणार आहे ते?
हो. आणि पिण्याच्या पाण्याची सुविधा काय?
पिण्याच्या पाण्याची सुविधा आहे ना.
आहे का? ते व्यवस्थित आहे?
नाही, पण ते पण पिण्याच्या पाण्याची सुविधा म्हणजे एक दोन एक दिवस नळ येते,
संबंधित अधिकारी आले होते गावावर. आणि तुम्हाला प्लाट नाही दिला आहे का?
नाही, आता सध्या आम्ही आज येणार नाही आहे ना. जे परमनंट आहे 8-8 दिवसासाठी त्यांची देते पावती. 8-8 दिवसासाठी येतो आम्ही, आमची काही पावती देते म्हणा, पण जास्त नाही.
विदर्भाचे पंढरपूर हे कौंडण्यपूरला समजले जाते. यावर्षी कौंडण्यपूर यात्रेमध्ये 3 ते 5 हजारापर्यंत रक्कम घेतली गेली. त्याबद्दल एकही सुविधा प्रशासनाने दिली नाही. पिण्याच्या पाण्याची नाही, स्वच्छतेची नाही आणि लाईटची पण सुविधा दिली नाही आहे. यामध्ये भक्तांचा आणि दुकानदारांचा फार मोठा त्रास होत आहे. मी प्रशासनांना मागणी करतो की हे रक्कम कुठे आणि कुणाकडे गेली याची चौकशी व्हावी. संबंधित प्रशासनाने याकडे लक्ष दिले पाहिजे.
आमचं नाव सुमित वैद्य आहे. आम्हाला पावती भेटायची आहे. 2500 रुपयाची पावती आहे.
प्लाट हाकून दिले आहे?
हा, हो.
कधीपासून?
प्लाट भेटले आम्हाला मंगळवारी.
मंगळवारी पावती घेतली नाही?
नाही, पावती द्यायची आहे.
पैसे दिले आहे का तुम्ही? किती दिले?
हा, पैसे आम्ही 5 प्लाट पडले.
किती पैसे दिले आहे?
आम्ही दिले 12,500 रुपये.
12,500 रुपये. पावती अजून भेटल्या नाही मंगळवारपासून?
पावती
आज रविवार आहे. मग स्वच्छता करून दिली आहे का आजूबाजूला, का स्वतः केलं?
नाही, हा, आम्ही स्वतः केली आहे. ते साफसूफ पूर्ण.
पावती तुमच्या कोण देणार आहे?
हा?
ग्रामपंचायत देणार आहे का?
काय?
पावती कोण देणार आहे?
तेच कमिटी आली ना आम्हाला पावती.
कोणाकडे आहे?
ते 4-5 साहेब आले ते त्या ते देणार आम्हाला. ते ते चष्मावाले आहे.
नाव काय द्यायचं आलं? कुठचे आलते ते साहेब? कुठचे आलते?
अमरावतीचे होय भाऊ ते.
अमरावतीचे आलते काय?
अमरावतीचे होय.
पाच पाच दुकानाचे भरले पैसे नाही?
हो.
पावत्या कुठे आहे मग? एकाच नाही आहे?
नाही, एकच नाही.
पावत्या कधी भेटणार आहे म्हणे?
भेटतो म्हणते नंतर.
नंतर कधी?
तेवढं सांगितलं भाऊ, तेवढं त्या माणसाने सांगितलं आहे. तो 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 आलाच, तो तिकडे तोंड गेला.
हां हां
त्या माणसाने.
त्यानं पाव.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.